विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत मनोरंजनात्मक आणि शारीरिक कसरतीचा खेळ आज आपण आपल्या शाळेमध्ये अगदी शेवटच्या तासिकेला घेत आहोत. आपणा सगळ्यांना या खेळासाठी भरभरून आमच्या सगळ्या शिक्षकांकडून शुभेच्छा. खेळाचं नाव आहे शंकरपट बैलांची. या खेळाचे जे नियम आहेत, समोरचा विद्यार्थी हा बैलाच्या भूमिकेत असणार आहे आणि हे सगळे विद्यार्थी आपण इयत्ता पहिली, दुसरी आणि तिसरी या विद्यार्थ्यांना बैलाच्या रूपात ठेवलेलं आहे आणि चौथीचे सगळे विद्यार्थी, चौथी आणि पाचवीचे दोन, हे बैलाचे मालक आहेत त्यांच्या पाठीमागे असलेले. तुम्हाला काय करायचं आहे? हातावरती चालत चालत तुमचे पाय तुमच्या मालकाच्या हातामध्ये असणार आहेत दोन्ही, आणि केवळ फक्त पायावर तुम्हाला चालत यायचं आहे. आता चालत येत असताना थोडीशी आपल्या मालकाला मी एक विनंती करतो, जे मालक आहेत त्यांनी त्या तुमच्या बैलाला समोर ढकलण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर तोंडावर पडू शकाल, इजा होऊ शकते, जखम होऊ शकते. ठीक आहे. <clears throat> आणि इथे आमच्या शाळेतील माजी विद्यार्थी हर्षद जांगडे आणि इकडे मोहित मडावी हे दोन विद्यार्थी आलेले आहेत. मागच्या 2 वर्षापासून यांनी छान छान खेळामध्ये सुद्धा सहभाग घेतला होता. या स्पर्धेचं परीक्षण करण्यासाठी आमचे व्हॉलेंटियर्स आहेत, दोन व्हॉलेंटियर इकडे ठेवलेले आहेत आणि इकडे आमचे होडी सर आहेत. हे सगळे विद्यार्थी त्यांना चेअरिंग देण्यासाठी इयत्ता सातवीतील काही मोठ्या विद्यार्थिनी, छोटे छोटे आमचे लहान बालगोपाल आणि या स्पर्धेचं मेन संयोजन आयोजन आमच्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय गायकवाड सर हे सुद्धा आहेत. इकडे काही विद्यार्थी दोरी धरून ठेवलेले आहेत. विद्यार्थ्यांनी एक लक्षात घ्यावं, स्पर्धक विद्यार्थ्यांनी, बैल आणि मालकांनी एक लक्षात घ्यावं, तुमचा बैल काय करेल, लवकरात लवकर चालत जाऊन त्या विरुद्ध दिशेने जे एक दोरी ठेवलेली आहे त्या दोरीला तो टच करेल. टच करून परत पलटून इकडे बाजूला जे आमचे ओल्ड स्टुडंट दोरी धरून ठेवलेले आहेत त्याला टच करेल आणि जी जोडी सगळ्यात अगोदर हे कार्य करेल त्या जोडीला आपण विनर म्हणून घोषित करणार आहोत. So are you ready to play this game? Okay, बघूया. स्टार्ट म्हणेल. आता तुम्ही टेक अ पोझिशन, पोझिशन घ्या. बैल बना, मालकाने पाय, मालकाजवळ पाय द्या. Very good. हसायचं नाही, थांबा, मी स्टार्ट म्हणेल तेव्हाच. 1, 2, 3, स्टार्ट.
चला, चला. Very good. दोन बैल खूप लवकर झाले. चला घ्या फास्ट. जिंका, जिंका. कोण जिंकत आहे बघू. इकडे भरपूर बैल बाकी आहेत. दोन बैल खूप लवकर चाललेत. Very good, very good. चला, चला लवकर. कोणाचा बैल आहे बघा. कोण टच केलाय? कोण टच केलाय? हा? Okay, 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 okay. उचला, उचला, बैलांना उचला. Very good, very good. चला, पहिला नंबर कोणाचा आहे? हा? दर्शील, दर्शील उभा बेटा. फर्स्ट नंबर, कौतुक करा, स्वागत करा. आणि दुसरा नंबर आर्यन. अच्छा, पहिल्या नंबरवाल्यांना मॅजिक बॉक्स द्या सरांच्या हातानं. दोन्ही या, मालक आणि बैल दोघे या, दोघे या. मालक आणि बैल कोण आहेत? कोण कोण आहेत? बाजूला व्हा. कोण कोण आहेत? ओके, मालक कोण आहे? प्रज्वल, प्रज्वल आणि दर्शील या बेटा, पुढे या, पुढे या. ओके.
प्रज्वल कोण आहे?
हा, हा, ओके, जवळ जवळ या. स्वागत. दोघांना पण द्या. हा, दुसऱ्या नंबरवाल्यांसाठी काय द्याल? ते हे द्या. हा, ओके. नाही, नाही, ते त्याचं आहे, त्याचं आहे, त्याचं आहे, दर्शीलचं आहे. हा, दुसरा नंबरवाल्या जवळ. हा, आर्यन आणि कोण आहे त्याचा मालक? Okay, very good. त्यांना ते क्रेयॉन्स द्या. स्वागत. मजा आई? मजा आली का? Very good.